नमस्कार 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 मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मान्य आहे खूप दिवसानंतर व्हिडिओ आला, पण कामाचाच आला. याच्यानंतर देखील मी माझ्या चॅनलवर सांगितलेलं आहे, व्लॉगिंग चॅनल आहे, त्यावर सांगितलेलं आहे की मी आता सगळ्यांची हेल्प करण्यासाठी हे चॅनल परत चालू करतोय, ज्यामुळे तुमचं यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं, तुम्ही यूट्यूब पैसे कमव कसे कमवू शकता, ॲफिलिएट मार्केटिंग काय असते, मिशोवरून कसे पैसे कमायचे, फ्लिपकार्टवरून कसे कमाय कमवायचे, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या चॅनलला भेटणार आहे. म्हणून सर्वात आधी ह्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला दाबायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला कळालीच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक असणार आहे तो आहे पंधरा जुलैपासून यूट्यूबवर काय काय बदल झालेले ते मी तुमच्यासोबत शेअर करतोय. कारण की खूप साऱ्या लोकांचे असे क्वेश्चन असतात की दादा आमचं चॅनल आता बंद पडणार आहे का कोणाचं चॅनल बंद पडणार आहे, सगळी इन्फॉर्मेशन सांगतोय. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्त जास्त टाइमपास न करता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पंधरा जुलैपासून यूट्यूबवर काय काय बदल होत आहे ते तुम्हाला सांगतोय. आता काय झालेलं आहे, सध्याच्या पिरियडला ए आयचा जमाना आलेला आहे. काही लोक जे आहेत आता जे शिकलेले लोक आहे चांगले, ते काय करताय, ए आयवरून स्क्रिप्ट घेताय, चॅट जी पी टीवरून स्क्रिप्ट घेतल्यानंतर त्याला एका ॲप्ले ॲप्लिकेशनमध्ये टाकताय, त्याचा व्हिडिओ कन्वर्ट करताय आणि त्याला व्हॉइस देण्यासाठी इलेव्हन लॅबसारखे ॲप्लिकेशन वापरताय. म्हणजे मेहनत काहीच नाही, सगळं ए आयला काम लावून देताय, सगळ्याचं सबस्क्रिप्शन घेऊन व्हिडिओ तयार करताय. जसे की तुम्ही कार्टूनचे व्हिडिओज काही बघितले असतील आणि काही व्हिडिओज जे तुमच्यासमोर इंस्टाग्रामला पण येत असतील, असे व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पोस्ट करत असाल तर तुम्ही आता ते पैसे नाही कमवू शकत. म्हणजे तुमचं चॅनल पहिली गोष्ट मॉनिटाईज होणारच नाही. जर काही झालेलं असेल तर ते डिमॉनिटाईज होईल असं यूट्यूबचं म्हणणं आहे. सरळ सरळ एका शब्दात सांगायचं झालं तर असं आहे की तुम्ही आता कमी मेहनतवाले व्हिडिओ बनवत असाल तर ते मॉनिटाईज होणार नाही, कारण की जे लोक मेहनतीनं व्हिडिओ बनवतात त्यांच्यावर हा अन्याय होईल, त्यामुळं हा निर्णय घेतलेला आहे यूट्यूबने. याच्या आधी जे ते जे लोक होते ज्यांना ते ए आयचे व्हिडिओ बनवले त्यांना खूप सारे पैसे कमवले. कारण की तुम्हाला माहिती आहे लहान लेकरं जे जर काही कार्टूनचे व्हिडिओ असतील तर दिवसभर ते व्हिडिओ बघत बसतात, तर त्यामुळं काय व्हायचं, त्यांना जास्त अर्निंग व्हायची, त्याला ॲड्स वगैरे लागायच्या. परंतु आता हे सगळं बंद झालेलं आहे. दुसरं जे ऑप्शन, दुसरं जे एक कारण सांगितलेलं आहे ते आहे की तुम्ही रिपिटेटिव्ह रिपिटेटिव्ह जे कंटेंट असतात ते पोस्ट नाही करू शकत. रिपिटेटिव्ह म्हणजे एकच व्हिडिओ जर तुम्ही तीन वेळा चार वेळा पोस्ट केला तर तुम्हाला देखील तुमचं चॅनल रियूजचा इश्यू येऊन तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे, तुम्ही पैसे कमवू शकणार नाही. जर काही तुम्ही कोणाची व्हिडिओ उचलून टाकत असाल तुमच्या चॅनलवर, ते देखील आता पूर्ण बंद झालेले आहे. पहिले तरी एक दोन व्हिडिओपर्यंत ठीक होतं, ते एक दोन तीन चार जेवढे व्हिडिओ तुम्ही टाकत होता ते सगळं यूट्यूब ॲक्सेप्ट करायचं आणि त्याचे तुम्हाला डॉलर्स वगैरे द्यायचं. परंतु आणि काय व्हायचं, जर कधी तुम्ही एखादा क्रिएटर आहात आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ उचलून टाकला तर माझ्याकडे ते कॉपीराईटचं ऑप्शन यायचं की मी तुम्हाला कॉपीराईट देऊ देऊ शकतो समजा, किंवा मॅन्युअली सुद्धा मी कॉपीराईट देऊ शकतो. परंतु यूट्यूब काय करतंय आता डायरेक्टली स्वतःहून कॉपीराईट देणार. जर की तुम्ही माझा व्हिडिओ कॉपी करून टाकला, डायरेक्ट तुमचा व्हिडिओ बॅन होणार आणि तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होणार. आणि स्ट्राईकचा विषय राहिला, स्ट्राईक वगैरे नाही, डायरेक्टली चॅनलवरच अफेक्ट पडणार आणि तुमचं चॅनल डाऊन होऊन जाणार. परत जे आहे एडिटिंग वगैरे, जर की तुम्ही आता मी जे व्लॉग बनवतो त्यामध्ये ठीकठाक एडिटिंग असते, बरोबर, तर तुम्हाला जे एडिटिंग आहे ती देखील थोडी स्किल वाढवावं लागणार आहे. म्हणजे मेहनत तुमची जी आहे ती व्हिडिओतून दिसली पाहिजे. आता तुम्ही ती कशा प्रकारे वाढवू शकता त्याचा विचार तुम्हालाच करावा लागणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये मी याच्याविषयी देखील तुम्हाला माहिती देईल. आता असे काही मायनर चेंजेस झालेले यांना आपल्यासारखे जे यूट्यूबर आहेत, जे रेसिपीचे व्हिडिओ बनवतात, कॉमेडी बनवतात, व्लॉगिंग बनवतात, ह्या लोकांवर काही असर होणार नाही, कारण की तुम्ही जे आहे ते प्रॉपर व्हिडिओ असतात, तुमचा प्रॉब्लेम नाही आहे. जे लोक ए आयचं करतात, सगळ्यात मोठा जो पॉईंट घेतलेला तो ए आयचाच घेतलेला आहे, त्यामुळं तुम्ही काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि हे चॅनल ॲक्टिवेट करण्याचं कारण जे आहे ते पूर्ण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला कुठल्या विषयी व्हिडिओ सर्वात आधी पाहिजे त्यासाठी मला तुम्हाला कमेंट करावं लागणार आहे. कमेंट कराल तर मी पटापटा पटापटा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल आणि असेच व्हिडिओ येत राहतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जसं शेअर करा. म्हटलं चला तीन चार मिनिटामध्ये तुमच्यासोबत जरा डिस्कशन करूया आणि तुम्हाला पॉईंट सांगूया काय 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 विषय झालेले. तर हे सगळे चेंजेस झालेले, त्यामुळं तुम्हाला लोड घ्यायची गरज नाही आहे. फक्त मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या करू नका, बाकी कंटेंट दररोज टाका व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. अजून ज्या ट्रिक्स आहेत ते मी तुम्हाला सांगत राहीन. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.